नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
डॉक्टर वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या अधिष्ठातापदी डॉक्टर ऋत्विक जयकर यांची नियुक्ती, डॉक्टर पोल्लोलू यांच्या हस्ते सत्कार. सोलापूर शहरातील प्रख्यात जनरल व लॅप्रोस्कोपिक सर्जन डॉक्टर ऋत्विक जयकर यांची डॉक्टर वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालय संलग्न छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयाचे नूतन अधिष्ठाता म्हणून नियुक्ती झाली आहे. त्यांनी नुकताच पदभार स्वीकारला असून त्यांच्या या नियुक्तीबद्दल सोलापूर महानगरपालिका सिव्हिल नागरी आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पोल्लोलू वायच यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर जयकर यांना शाल, पुष्पगुच्छ देऊन, पेढे वाटप करून यथोचित सन्मान करण्यात आला. सत्कार कार्यक्रमाला सिव्हिल प्राथमिक आरोग्य केंद्रातील कर्मचारी कविता पवार, अरुणोदय जंगम, शिल्पा वानोळ, शंकर मंदुळू, मालाश्री जमादार, महादेवी सुर्वे आदी मान्यवर उपस्थित होते. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.